नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, मी तुम्हाला इच्छुक उमेदवाराच्या वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. आज त्याच अनुषंगानं मी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरज साळुंके आपल्या सोबत आहेत. मी त्यांच्याशी आता तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवणार आहे. मात्र आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 58 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. बातमी कोणतीही असो, मुलाखत कोणतीही असो, आम्ही सर्व पक्षाच्या मुलाखती दाखवतोय. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती बघायला मिळतील. मी आता धाराशिव शहरात आहे आणि आपल्यासोबत सूरज महाराज साळुंके आहेत. नमस्कार.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला, आता विधानसभा तर येणार आहे, त्या विषयावर मी शेवटी येणार आहे. मात्र सुरुवात अशी आहे की शहरामध्ये खूप नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि तुम्ही शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहात, सत्तेमध्ये आहात तुम्ही. रस्ते खराब झालेले आहेत, एकाही गल्लीमध्ये कुठले जाता येत नाही, त्यावर तुमची स्पष्ट भूमिका काय असणार आहे, तुम्ही त्याच्याबद्दल काय करणार?
हे बघा, शहरामध्ये भुयारी गटार रस्त्याच्या भुयारी गटाराची योजना आहे. मुळात ही योजनेची या शहरासाठी आवश्यकता होती का, हा सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न आहे. आणली तर ती शहरवासियांसाठी इतकी त्रासदायक ठरली की गेले 2 ते 3 वर्ष झालं शहरातल्या नागरिकांना चालता येत नाही रस्त्यावरून. आज विद्यार्थ्यांना चालता येत नाही, आमच्या माता भगिनींना चालता येत नाही. त्यामध्ये पुन्हा पावसाची जी पाऊस पडला त्या पावसामुळे जी होणारी हेळसांड आहे ती तर खूप वाईट आहे. आम्ही फिरलोय, आम्ही बघितलंय. आणि कालच मला वाटतंय या ठिकाणचे स्थानिकचे खासदार, या ठिकाणचे आमदार, नगराध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की ही भुयार गटार कशी चांगली योजना आहे. तर तुम्ही पत्रकार बंधू आमचे म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, आपण सर्वसामान्य लोकांमध्ये जा, ज्या ठिकाणी भुयारी गटार योजनेचे काम झाले त्या लोकांना जाऊन त्यांना विचारा की या योजनेचा खरोखर त्या लोकांना फायदा झाला आहे का त्या लोकांचं नुकसान झालं. चांगले रस्ते सुद्धा यामध्ये फोडले गेले आणि आज साधारणतः 3 वर्ष झालं लोक हे सगळं भोगतायत. तर हे जे रस्त्यांना आज रस्त्यामुळे जे सर्वसामान्य धाराशिवकरांच्या, आमच्या नागरिकांना, माता भगिनींना, विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक घटकाला जो त्रास होतो याला जबाबदार कोण, हे कुणाचं पाप आहे. आणि ही सगळी भूमिका पार्श्वभूमी लक्षात घेत असताना आम्ही ही सगळी कैफियत आमचे धाराशिवचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब असतील आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील यांच्याकडे ही सगळी घटनाक्रम मांडला, जे फोटो, जे व्हिडिओज, हे सगळं त्यांच्याकडे आम्ही मांडलंय आणि सांगितलं साहेब की अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे, यामध्ये शहरात जे लोकांना त्रास होतोय ते त्रास कुठं तर आपल्याला थांबला पाहिजे. त्याच्या अनुषंगानं आपण आम्हाला या ठिकाणी रस्त्यांचा आम्ही एक प्लान तयार केलेला आहे. साधारणतः शहरातले 59 DP roads, ज्या एका एका रस्त्याची किंमत साधारणतः 3 ते 4 कोटी रुपये असणार आहे किंवा त्याची लांबी रुंदी खूप मोठी असणार आहे, अशा रस्त्यांचं प्रोविजन करून एक प्रस्ताव साधारणतः 150 कोटी रुपयाचा आम्ही तो शासनाकडे पाठवला आणि मुख्यमंत्री साहेबांनी तो मान्य देखील केला. याच्यामध्ये आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांची खूप मोठी भूमिका आहे.
आम्ही त्या ठिकाणी त्या नगरपालिकेचे नगरसेवक, उपनगराध्यक्ष, सभापती म्हणून सुद्धा त्या ठिकाणी खूप काम केलं आणि सगळा प्रस्ताव इथून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत, नगर परिषदमार्फत आम्ही तो शासनाकडे पाठवला. मुख्यमंत्री महोदयांनी ते मान्य केला. मी धाराशिवकरांच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी धाराशिवकरांसाठी जे आज या महाविकास आघाडीचे जे आमदार, खासदार, नगराध्यक्ष आहेत यांनी केलेलं भुयारी गटाराच्या माध्यमातून जो चिखलाचं पाप त्यांनी धाराशिवकरांच्या लोकांसाठी नशिबाला आणलंय ते काढण्याचं कुठंतरी काम आमचे मुख्यमंत्री, आमचे पालकमंत्री आणि आमच्या शिंदे सरकारनं केलेलं आहे. आणि येत्या एक महिन्याभरात टेंडरसुद्धा या 150 कोटीचा आम्ही प्रोसेस केलंय.
हा 150 कोटीचा काय विषय आहे?
150 कोटी रुपये आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी दिलेत.
त्याचा पाठपुरावा कोणी केला होता? काय
त्याचा पाठपुरा मी आपल्याला सांगितलं की आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब आणि मी स्वतः नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून किंवा पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून किंवा शिवसैनिक म्हणून आणि लोकांची हेळसांड बघता आम्ही तो पाठपुरावा केलाय. मुख्यमंत्री साहेबांनी आमची मागणी मान्य केली. या सगळ्या घाणीच्या अनुषंगानं ही घाण काढण्यासाठी, चिखल काढण्यासाठी, या महाविकास आघाडी लोकांचं पाप काढण्यासाठी 150 कोटी रुपयाचे नवीन रस्ते धाराशिवकरांसाठी या मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या महायुतीच्या सरकारने आम्हाला मान्य केले. तर त्याच्या अनुषंगानं टेंडर देखील झालेला आहे आणि येत्या एक महिन्याभरात हे रस्त्यांची सगळी घाण कामं,
कसे रस्ते होणार? सिमेंट रस्ते का डांबरीकरण?
त्यामध्ये सिमेंट रस्ते सुद्धा आहेत, त्यामध्ये हॉटमिक्स रस्ते सुद्धा आहेत, नाले आहेत. जी घाण ह्या लोकांनी केली आहे,
आता या अंडरग्राऊंडचा विषय जो होतो मग त्याच्यावर तुम्ही रस्ते करणार का?
जे त्यांनी फोडलेले रस्ते आहेत सगळे, त्याच्यावर रस्ते करायचं काम आता आमचं सरकार करणार आहे.
अच्छा, त्या चेंबरमुळे बरेच लोकांचे टायर फुटले, गाड्याचे नुकसान झालेले आहेत, काही अपंग झालेत लोक, असं पण काही विषय होता.
तुम्ही बघा, माझ्याकडे काही व्हिडिओ झालेत, काही लोकांचे ऍक्सिडेंट झाले आहेत, काही लोकांना त्या धुळीमुळं श्वासनाचा त्रास झालेला आहे, बऱ्याच लोकांचे अपघात झाले आहेत, माता भगिनीचे अपघात झाले आहेत, विद्यार्थ्यांचे अपघात झाले आहेत, वाहनांचे अपघात झालेले आहेत आणि बऱ्याच लोकांना हे सगळं भोगावं लागलं. हे सगळं पाप या आमदार, खासदार, नगराध्यक्षांचं पाप आहे आणि त्याच्यामुळं ही सगळी घाण काढायचं काम हे आम्ही करणार आहे. 150 कोटीचं काम आमचं सरकार हे करणार आहे आणि येत्या एक महिन्याभरात ही रस्त्याची कामं सुद्धा या ठिकाणी चालू होतील. मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून रुक्मबाई आम्हाला सर्व आमच्या नागरिकांना, आमच्या बांधवांना, या आमच्या शहरासाठी लोकांना सांगायचं आहे.
अच्छा, वर्ग 2 जमिनीचा काय विषय आहे?
वर्ग 2 जमिनीचा विषय असा आहे की वर्ग 1 जमिनी ज्या होत्या या जिल्ह्यातल्या सर्व वर्ग 1 जमिनी संबंधित प्रशासकीय यंत्रणेने म्हणजे शासकीय यंत्रणेने त्यांनी वर्ग 2 जमिनी केल्या.
हां,
कशामुळे केल्या? तत्कालीन जिल्हाधिकारी आणि तत्कालीन तहसीलदार जे असतील त्यांना हा विषय आपण विचारला पाहिजे खरं. आणि सगळं सुरळीत चाललं असताना एकतर धाराशिव जिल्हा आकांक्षित जिल्ह्यांच्या यादीमध्ये 3 नंबरचा जिल्हा आहे. आज कुठंतरी डेव्हलपमेंटच्या दिशेने हा जिल्हा चालला आहे. हे आमचं सरकार या जिल्ह्याला डेव्हलपमेंटच्या दिशेने घेऊन चाललं आहे. त्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय असेल किंवा तुमचे बस स्टॉपचे विषय असतील, तुमचा आमचा आपला जो हा विषय आहे धाराशिवच्या जिल्ह्या मध्यवर्ती आपला बस स्टॉपचा विषय, तर ते सुद्धा बसस्थानकाचं काम प्रगतीपथावरती आहे.
बसस्थानकाचं काम कधी पूर्ण होईल ते असं?
काम तात्काळ साधारणतः या डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल अशी आम्हाला संबंधित कॉन्ट्रॅक्टरने ती ग्वाही दिली आहे. आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही ही सुद्धा बाब आम्ही मुख्यमंत्र्याकडे मांडलेली आहे. मी आपल्याला वर्ग 2कडे आणतो.
अच्छा.
तर वर्ग 2चा विषय असा आहे की ज्या लोकांच्या जमिनी वर्ग 1 आहेत, तर वर्ग 1चा अर्थ काय, ज्या लोकांना NA layout प्लॉटिंगसाठी ज्या जमिनी करता येतात, कोणते जर रजिस्ट्रेशन थेट करता येते त्या लोकांच्या जमिनी वर्ग 1. पण त्या संबंधित शासकीय यंत्रणेनं त्या आमच्या सर्व वर्ग 1च्या जमिनी जिल्ह्यातल्या वर्ग 2 मध्ये घातल्या, तर ते सर्वसामान्य लोकांना त्रास द्यायचाच हेतू होता. आणि सगळे यांच्या काळात घडले. हे सगळं कुणाच्या कालखंडात घडले, तर हे सगळं महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालखंडात घडले. पण ते सुद्धा पाप काढण्याचं काम, ते पाप धुण्याचं काम आमचं सरकार करतंय. मागच्या आठवड्यामध्ये मी, माझे सहकारी मित्र, आमचे शिवसेनेचे प्रवक्ते योगेशभाई केदार आणि मी स्वतः त्या ठिकाणी या डिपार्टमेंटचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना यांची भेट घेतली आहे. त्यांना सर्वसामान्य लोकांना पडणाऱ्या ज्या अडचणी आहेत, समजा आज एक शेतकरी आहे ज्या शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचे पैसे नाहीत आणि त्याला त्याच्या मुलीचं लग्न करायचं आहे आणि त्याला त्याकडे 2-4 एकर जमीन आहे, त्यातली एखादी एकर विकून त्याला त्या मुलीचं लग्न करायचं किंवा त्याच्या आर्थिक अडचणीसाठी, त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी त्याला ती जमीन विकायची आहे. या वर्ग 2मुळे तो जमीन विकू शकत नाही. ही सगळ्या अडचणी, सर्व ग्राउंड लेवलच्या अडचणी आम्ही त्या संबंधी आमच्या विखे पाटील साहेबांना कानावर घातल्या, त्यांनी त्या ऐकून घेतल्या, समजून घेतल्या. त्यांनी आम्हाला अर्धा तास या विषयावर आम्हाला चर्चा केली आणि त्यांनी तात्काळ दुसऱ्या दिवशी मंत्रालयात या अनुषंगानं बैठक आयोजित केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही या बैठकीला या.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी सुद्धा मंत्रालयामध्ये या वर्ग 2च्या अनुषंगानं आम्ही त्या बैठकीला गेलो. सविस्तर याबाबत चर्चा झाली. विखे पाटील साहेबांनी अतिशय पॉझिटिव्हरित्या यामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी या वर्ग 1च्या जमिनी वर्ग 2 केल्या त्याच्या अनुषंगानं त्यांनी यामध्ये पाठक अभ्यास समिती, म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे अपर जिल्हाधिकारी म्हणून अविनाश पाठक साहेब होते, ते आता सध्या बीडला जिल्हाधिकारी म्हणून काम करतायत, तर त्यांना या ठिकाणी अभ्यास समिती म्हणून पाठक समिती नेमली. त्यांच्याकडून तो पूर्ण अहवाल त्यांनी घेतला आणि अहवाल घेतल्यानंतर त्या अहवाल समितीमध्ये सुद्धा अहवाल अतिशय सकारात्मक असा अहवाल त्यांनी दिलेला आहे. आणि त्यालाच अनुषंगानं येत्या कॅबिनेटला, म्हणजे मला वाटतं उद्याच्या मंगळवार बुधवारची जी कॅबिनेट होईल त्याच्यामध्ये वर्ग 2चा विषय 100% मार्गी निघेल अशी मला खात्री शाश्वती आहे. आणि त्याच्याच अनुषंगानं आमची चर्चा देखील त्या ठिकाणी झालेली आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे त्याबद्दल काय वाटतं, आता कुठपर्यंत आलेलं आहे ते?
बघा, लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांची खूप मोठी योजना आहे आणि मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या भगिनींसाठी आणलेली योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घटकातल्या आमच्या भगिनींना ज्यांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या आत आहे, तर अशा आमच्या भगिनींना ही योजना लागू झाली पाहिजे. त्याच्या अनुषंगानं बघा तुम्ही सगळ्या तरी नियम अटी त्यांनी निकष रद्द केले.
जो अर्ज आमच्याकडे त्या ठिकाणी येणार आहे तो अर्ज पात्र झाला पाहिजे. अशा सूचना, सक्त सूचना जिल्हाधिकारी असतील, संबंधित जी काम करणारी यंत्रणा आहे, गाव लेवलचे BDO असतील, तहसीलदार असतील, मुख्याधिकारी असतील, नगर परिषदचे, सगळ्याला सूचना आहेत की कुठलाही अर्ज आपण शक्यतो अपात्र करू नका, त्यांना मुदत द्या कागदपत्रांसाठी आणि तो अर्ज घेऊन पात्र करा, जेणेकरून ही योजना मुख्यमंत्री साहेबांची तळागाळातल्या आमच्या भगिनीपर्यंत पोचली पाहिजे. हा मानस मुख्यमंत्री साहेबांचा आहे. कारण बघा तुम्ही, ही मुख्यमंत्री साहेबांची योजना अतिशय प्रभावी योजना आहे आणि ज्या प्रत्येक आमच्या माता भगिनी आहेत ज्यांना एक बहीण म्हणून एक भावाकडून काय भेट दिली पाहिजे तर ती मुख्यमंत्री साहेबांची बहिणीसाठी ही आमची भेट असणार आहे.
अच्छा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही जिल्हा प्रमुख आहात शिवसेनेचे, तुम्ही गावभेटी पण सुरू केलेल्या आहेत, तुम्ही संपर्क तर आहेच तुमचा, म्हणजे तुम्ही जिल्हा प्रमुख या नात्यानं पक्षप्रमुख म्हणजे पक्षाचं काम करणं हे तुमचं काम आहे, त्या नात्यानं तुम्ही करताय. पण आता विधानसभा येणार आहे, ती विधानसभा डोळ्यासमोर ठेवून असं काय तुम्ही विधानसभा लढवणार आहेत का?
विधानसभा डोळ्यावर ठेवून निश्चित नाही हुकमत भाई,
अशी तुमची चर्चा पण आहे अशी,
विधानसभा लढावी ही माझ्या कार्यकर्त्यांची, माझ्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची, माझ्या पदाधिकाऱ्यांची आणि शिवसैनिकांची इच्छा आहे.
म्हणजे तुम्ही विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहात.
100% इच्छुक आहे आणि इच्छुक असणं मला वाटतं काही गैर नाही.
बरोबर.
हा निर्णय आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, आमचे वरिष्ठ हा याबाबतचा निर्णय घेतील.
असं काय बोलणं झालंय का या विषयावर? काय
अजून तरी याबाबतचं बोलणं काही नाही आहे, पण सगळ्या कार्यकर्त्यांची.
हे धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघ जो आहे तो बाणावर लढवलेला आहे आतापर्यंत, बाण या चिन्हावर शिवसेनेनं.
हे बघा, 2019ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये कैलास पाटलांना उमेदवारी दिली गेली आणि उमेदवारी ज्यावेळेस दिली गेली तर ती बाण चिन्हावर होती.
अच्छा
आणि आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणचा जो शिवसैनिक आहे तो धनुष्यबाणावर प्रेम करणारा शिवसैनिक आहे, तो बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर प्रेम करणारा शिवसैनिक आहे आणि ते जे जे खरे वारसदार आहेत एकनाथभाई शिंदे यांच्या विचारधारेवर प्रेम करणारा शिवसैनिक आहे. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये या ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह आज आमच्याकडे आहे आणि म्हणून या ठिकाणचा विजय निश्चित धनुष्यबाण चिन्हावर शिवसेना पक्षाचा होईल अशी मला खात्री शाश्वत आहे.
अच्छा, मग तुम्ही तर आता इच्छा तर व्यक्त केलेली आहे, मात्र तसं वरिष्ठांशी काय बोलणं वगैरे झालेलं आहे का काय असं?
मी निश्चित बोलन, मी अजूनपर्यंत काय बोललेलो नाही, पण निश्चित आम्ही काम बघा, आम्ही काम करणारे शिवसैनिक, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे, एकनाथभाई शिंदेचे, तानाजीराव सावंत साहेबांचे सच्चे शिवसैनिक आहे.
तशी तयारी तर सुरू केलेली आहे.
आणि तळागाळात काम करणं, लोकांच्या वेळा धावून जाणं, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता एक शिवसैनिक म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते कायम मी करत आलेलो आहे. आज निवडणूक आली म्हणून मी कामाला लागलो असं नाही. तुम्ही माझं इतिहास बघा, माझं काम बघा, कायम मी लोकांमध्ये असतो, कायम लोकांची मी कामं करतो. त्यामुळं आज सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा जर असेल की मी आमदार लढावं, त्यामध्ये गैर मला काय वाटत नाही.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढू शकता?
हे बघा, या ठिकाणी या महाविकास आघाडीचे जे आमदार खासदार आहेत, तर मला वाटत नाही यांच्याकडून शाश्वत कुठलं काय काम झालेलं आहे आणि होईल सुद्धा. आज खासदार ओमराजे निंबाळकर या ठिकाणी खासदार म्हणून आलेले आहेत. तुम्ही बघा, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आमदारांनी खासदारांनी काय करणार आहे जिल्ह्याला, तुम्ही काय देणार आहे काही सांगितलं नाही. फक्त आरोप प्रत्यारोप. तानाजीराव सावंत साहेबांवर आरोप करायचे, या सरकारवर आरोप करायचे, या आमदार राणा पाटलांवर आरोप करायचे. आरोप करण्यापेक्षा तुम्ही काय लोकांसाठी करणार आहे शाश्वत हे त्यांनी सांगावं. तुम्ही काय लोकांसाठी केलंय आणि तुम्ही पुढे काय करणार आहे खासदार म्हणून तुम्ही लोकांना सांगावं. बघा, खासदारांचा विजय हा मराठा समाजाचा विजय आहे, खासदाराचा विजय नाही येतो. आमचे मोठे बंधू, आमचे मार्गदर्शक, आमचे समाजभूषण मनोज जरांगे पाटील यांनी जो उठाव केला मराठा आरक्षणाचा, त्याला अनुसरून मराठा समाजाने या सत्तेच्या विरोध मतदान केलंय. हे मतं ओमराजेला मिळाले मतं नाही आहेत आणि ही मराठा बांधवांचा विजय आहे, या मराठा समाजाचा विजय आहे, हा विजय ओमराजेचा नाही. मला हेच आपल्याला सांगायचं आहे. त्यामुळे त्यांनी कुठलं भ्रम डोक्यात घेऊ नये. आणि तुम्ही बघा, निवडणूक जिंकण्यापूर्वी त्यांची भूमिका खासदारांची वेगळी होती, आज खासदारांची भूमिका वेगळी आहे. आज खासदार म्हणतात की 50%च्या पुढचं आरक्षण पाहिजे. म्हणजे जे खासदार मराठा समाजाच्या मतावर निवडून आले तेच खासदार आज मनोज जरांगे पाटलांच्या विरोधी भूमिका मांडतायत. मनोज जरांगे पाटील साहेबांची मागणी आहे 50%च्या आतलं आरक्षण आम्हाला पाहिजे. त्यांना माहीत नाही, खासदारांना माहीत आहे, तरी सुद्धा आज ते 50%च्या पुढच्या आरक्षणाची मागणी करतायत. तर मराठा बांधवांनी आणि जरांगे पाटील साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं, कारण खासदारांची आज वेळ भागलेली आहे, त्यांचं भागले सगळं, त्यांना आता मराठा समाजाची गरज नाही म्हणून या प्रकारचे वक्तव्य करायला लागले. दुसरा विषय राहिला आमदारांचा. आमदारांनी काय शाश्वत काम केले मला सांगावं. या विधानसभेमध्ये त्यांनी धोरणात्मक संविधानिक की जे लोकांना खरोखर फायद्याचा काही विषय त्यांनी केला आहे, त्यांनी एखादा मोठा उद्योग आणला का? अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये राहिलात ना तुम्ही. जसे आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी आज 12 वर्ष बंद पडलेला त्यांना कारखाना चालू केला, जिथे 35,000 सभासद आहेत. आज त्या कारखान्याच्या माध्यमातून 1000-2000 लोकांना रोजगार मिळालेला आहे. म्हणजे या आमच्या सरकारच्या माध्यमातून लोकांमध्ये आम्ही आलोय तरी आम्ही लोकांना रोजगार दिलाय, कारखाना सुरू केला. तुम्ही काय केलंय लोकांसाठी? खासदार आमदार म्हणून तुम्ही काय केलंय? नगराध्यक्षाबरोबर बोलायचं झालं तर अतिशय भ्रष्टाचारी नगराध्यक्ष आहे. ज्या नगराध्यक्षांनी 5 वर्ष या पालिकेत काम केलं, मी उपाध्यक्ष म्हणून काम केलं, त्याचं माझं कधी जमलं नाही, कारण त्याच्या भ्रष्टाचारी कार्यपद्धतीला माझा कायम विरोध होता, म्हणून त्यांचं आमचं जमलं नाही. आमच्या केसेस झाल्या, मारामारी झाल्या आणि त्याचे सहकारी म्हणून ज्यांनी त्याच्या हाताखाली मुख्याधिकारी काम केलं ते 8 महिने जेलमध्ये गेले. तर या नगराध्यक्षाला सुद्धा जेलमध्ये घालायचं काम निश्चित आमचं सरकार करेल, कारण याची सगळी फाईल आमच्याकडे तयार आहे आज. आणि ह्यांनी जी का भ्रष्टाचार केला आहे, बायोमायनिंगच्या माध्यमातून असेल, बायोमायनिंगच्या लँड फिलिंगच्या माध्यमातून असेल, अनेक कामं असतील त्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तर असे सुद्धा सगळी फाईल आमच्याकडे रेडी आहे. त्यामुळं त्यांनी काही काळजी करू नये. हे महायुतीचं सरकार या विधानसभेच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि अतिशय तत्पर आहे. त्यामुळे विजय निश्चित होईल अशी मला शाश्वती आहे.
तुम्ही आमदार झाल्यानंतर पहिलं काम काय करणार?
हे बघा, या भागात सगळ्यात मोठा प्रश्न आहे रोजगाराचा. आज तुमच्या माझ्यासारखे आणि अतिशय तरुण युवक या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन, अतिशय चांगल्या पद्धतीचं टॅलेंट घेऊन काम करायला लागले, पण त्यांना या ठिकाणी वाव नाही आहे. तर निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये मी जर आमदार झालो तर या मतदारसंघामध्ये तरुणांसाठी रोजगार निर्मिती किती मोठ्या प्रमाणात करता येईल यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असेल.
अच्छा, पक्षातून सपोर्ट कसा आहे तो बघा.
बघा, मी पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. ज्या दिवशी एकनाथभाई शिंदे यांनी सत्तेच्या या गद्दार सरकारच्या विरोधात आम्ही बंड पुकारलं, मी गद्दार का म्हणतो तर तुम्हाला यासाठी मी सांगू शकतो की आम्हाला 2019ला मॅन्डेट दिलं तर ते शिवसेना भाजप म्हणून मॅन्डेट दिलं आम्हाला. आम्ही त्यावेळेस एकत्र लढलो, पण सरकार स्थापन करायच्या वेळेस तुम्ही कुणाच्या बरोबर सत्ता स्थापन केली? उद्धव ठाकरे साहेबांनी, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केली, तर गद्दारी यांनी केली. आज आम्हाला स्वतःचा गद्दारीचा कुठं डाग पुसण्यासाठी ते आम्हाला गद्दार म्हणतायत. आम्ही गद्दार नाही आहेत. आम्ही आज सुद्धा सर्वसामान्य शिवसैनिकांनी त्यांच्या छातीवर हात ठेवून सांगावं की आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे आजही वारसदार आहोत. त्यांचे विचार, आम्ही त्यांच्या संपत्तीचे वारसदार नाही आहेत, पण आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे वारसदार आहेत. आणि तो विचाराचा वारसा आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम आज सुद्धा तितक्याच प्रामाणिकपणानं, पोटतिडकीपणानं आम्ही आज करत आहोत.
तुम्हाला संपर्क करायचा असेल कोणाला, तुम्ही तुमचा नंबर सांगा.
बघा, माझा मतदारसंघाचा सगळ्यांकडे नंबर आहे. जिल्ह्यातून लोक मला फोन करतात, जिल्ह्याच्या बाहेरचे लोक मला फोन करतात. आपल्या कार्यपद्धतीवर, आमच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून मला रोज अनेक फोन येतात. रोज मला सुद्धा 100, 500, 1000 कॉल येतात. आम्ही त्याची जास्त ॲडव्हर्टायझिंग करत नाही. मी प्रामाणिकपणाने लोकांची कामं करतो. लोकांना माहीत आहे लोक आम्हाला काम कशा पद्धतीने करता बघताय. माझा नंबर तुमच्या माध्यमातून भाई मला सांगायचा अजून सर्वसामान्य लोकांना 9765221111, 8101252525 माझे दोन मोबाईल क्रमांक आहे. आणि 24 तास भाई आम्ही लोकांमध्ये आहे. रात्री अपरात्री कुणाचाही फोन आला दवाखान्यासाठी सुद्धा तर आम्ही त्यासाठी प्रामाणिकपणाने काम करतो.
अच्छा, एक शेवटचा प्रश्न आहे तुमचा, आता हातावर काम महत्वाचं कोणतं आहे की तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी?
माझ्या आजच्या दृष्टीनं माझ्यासाठी वर्ग 2 या शहरामध्ये झालेला जो भुयारी गटारामुळे झालेला शहरवासियांचं नुकसान आणि त्यांच्या नशिबाला जो चिखल काढायचं काम, हे दोन विषय तरी आजच्या दृष्टीनं आजच्या तारखेत माझ्यासाठी महत्त्वाचे वाटतात.
अच्छा,
येणाऱ्या कालखंडामध्ये अजून बरेच विषय आहेत, ते मी त्या वेळेस आपल्या पुढे मांडेल.
अच्छा, बघा, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते सुरज साळुंके. नेमकं आता विधानसभा येणार आहे आणि विधानसभेच्या तोंडावर मी तुम्हाला सर्व इच्छुक उमेदवाराच्या मुलाखत दाखवतोय. यांची सुद्धा इच्छा आहे धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत ते, त्यांच्याकडून त्यांनी इच्छा सुद्धा व्यक्त केली आणि सध्याच्या शहरामध्ये जी अवस्था झालेली आहे दुरावस्था, त्याबद्दल त्यांचं काय मत आहे, वर्ग 2 जमिनीबद्दल काय मत आहे, मी तुम्हाला सर्व त्यांची मुलाखत दाखवली आहे, सविस्तर त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.